जात पडताळणी कार्यालयाच्या कारभाराविरोधात प्रजासत्ताक दिनी लाक्षणिक उपोषण. नमस्कार, मी आहे tajuddin parkar आणि आपण पाहत आहात आज की बात ताज के साथ. रत्नागिरीतून एक अत्यंत गंभीर आणि विचार करायला लावणारी बातमी समोर येत आहे. संविधान, हक्क आणि न्याय यांची आठवण करून देणाऱ्या प्रजासत्ताक दिनी एका दिव्यांग निवृत्त शिक्षकाला स्वतःच्या हक्कांसाठी उपोषण जाहीर करावे लागत आहे आणि हाच मुद्दा आज चर्चेचा केंद्रबिंदू ठरतो आहे. रत्नागिरी शहरानजीकच्या मजगाव येथील रहिवासी दिव्यांग आणि निवृत्त मुख्याध्यापक एजाज इब्जी यांनी जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता. अर्जात कोणतीही चुकीची किंवा अपूर्ण माहिती नसतानाही तो अर्ज फेटाळण्यात आल्याचा आरोप एजाज इब्जी यांनी केला आहे. इतकेच नव्हे, तर अर्ज फेटाळताना चुकीचे आरोप लावले गेले असा दावा देखील त्यांनी केला आहे. कार्यालयाकडून देण्यात आलेल्या नोटिसीत असा उल्लेख केला आहे की उर्दू शाळेत जात लिहिण्याची पद्धत नव्हती. एजाज इब्जी हे शिक्षक असल्याने त्यांच्या मुलांच्या शालेय रेकॉर्डमध्ये जात स्पष्टपणे नमूद असल्याचे ते सांगतात. या प्रकरणात आणखी एक गंभीर बाब समोर आली आहे की एजाज इब्जी यांची मुलगी आयशा एजाज इब्जी हिला सुमारे 15 वर्षांपूर्वी वैध जात पडताळणी प्रमाणपत्र मिळालेले असतानाही आज त्याच प्रमाणपत्रावर संशय उपस्थित करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप आहे. या संपूर्ण प्रकरणात कार्यालयाकडून न्याय हवा असेल तर न्यायालयात जा असा सल्ला देण्यात आल्याचेही एजाज इब्जी सांगतात. यामुळे एक मूलभूत प्रश्न उपस्थित होतो की सामान्य नागरिकाने प्रशासनाकडे दाद मागायची की थेट न्यायालयाचे दार ठोठवायचे? या कथित अन्यायाविरोधात एजाज इब्जी यांनी शांत लोकशाही मार्गाने निषेध नोंदवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी 26 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी येथे लाक्षणिक उपोषण जाहीर केले असून याची माहिती जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, तहसीलदार, प्रांताधिकारी तसेच जात पडताळणी कार्यालयालाही देण्यात आली आहे. प्रजासत्ताक दिनीही एका दिव्यांग आणि निवृत्त शिक्षकाला आपल्या हक्कांसाठी उपोषण करावे लागत असेल, तर ही बाब केवळ एका व्यक्तीपुरती मर्यादित राहत नाही, ती व्यवस्थेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. या प्रकरणावर प्रशासनाकडून काय भूमिका घेतली जाते, नागरिकांना न्याय मिळतो का, की प्रश्न तसेच अनुत्तरित राहतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मी आहे tajuddin parkar, आज की बात ताज के साथ, जिथे प्रश्न विचारले जातात आणि उत्तरांची अपेक्षा ठेवली जाते.